आंबील. आंबील हा सर्वांनाच ज्ञात असणारा शब्द आहे आणि जुन्या लोकांना तर खूपच आवडीचा हा विषय आहे. आंबील आपण नाचणीचं आंबील करतो, ज्वारीचं आंबील करतो किंवा आपण बाजरीचं काही लोक आंबील करतात. तर हे आंबील करण्याची पद्धत अशी असते की पाणी आणि पीठ एकत्र केलं जातं, त्यात थोडंसं ताक घातलं जातं आणि रात्रभर तसंच ठेवलं जातं. आणि हे आंबील एक मोठा सोर्स आहे प्रोबायोटिकचा. असं आंबील उन्हाळ्यामध्ये किंवा कोणत्याही ऋतूमध्ये जर तुम्ही योग्य मात्रेमध्ये जर घेतलं तर निश्चितपणे प्रोबायोटिकची संख्या खूप वाढते आणि आतड्यामध्ये खूप चांगला उपयोग त्याचा आतड्याला होऊन जातो. तर आपल्या शरीराचं कवच कुंडल किंवा पोटातील सिक्रेट सुपर हिरो जे आहेत याच्या काळजीसाठी हे Probiotics तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं घेत राहा आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवून आपण आजारापासून दूर राहावा. व्हिडिओ आवडलेला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा आणि निश्चितपणे आमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला विविध पद्धतीचे तुमच्या प्रश्नाची उत्तरे सुद्धा मिळतील. तुमचे काही प्रश्न असतील तर निश्चितपणे तुम्ही पाठवा, त्या प्रश्नाची उत्तरे आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये देऊ. धन्यवाद.